राज्यामध्ये गृहमंत्री ठोकून काढायची भाषा करतात आणि गृहमंत्र्यांच्या जीवावर कायदा गुंडगिरीची भाषा करतात पत्रकारांच्या घेतात पत्रकारांना धमक्या देतात अशा सामाजिक गुन्हे दाखल झाले पाहिजे शांतता भंग करण्याचा गुन्हा नारायण राणेवर दाखल झाला पाहिजे आणि नारायण राणेंना अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही अल्टिमेट देण्यासाठी हे आंदोलन करत आहोत त्यांनी नारायण राणेंनी जी भाषा वापरली तो त्यांच्या संस्काराचा भाग आहे नारायण राणेंनी त्यांचा संस्कार इतिहास दाखवलेला आहे आणि तो इतिहास काय आहे तो इतिहास मी पत्रकार आहे काल ज्या पद्धतीने एबीपी माझाचा भूम ओढायचा प्रयत्न झाला एबीपी माझाचा बूम ओढणं पुढारीच्या पत्रकाराला दमदाटी करणं महिला पत्रकार वागणं पत्रकारांच्या अंगावर धावून जाणं पोलिसांना दमदाटी करणं पोलिसांच्या अंगचटीला येण्याचा प्रयत्न करणं हे सगळं लॉ अँड ऑर्डर विस्कळीत करण्याचा प्रकार विभाजित झाला पाहिजे महाराष्ट्र कायम अशांत राहिला पाहिजे देवेंद्र फडणवीस नावाच्या सूत्रधारांनी आता उत्तर देण्याची गरज आहे की नारायण राणेला तुम्ही जाणीवपूर्वक फक्त आणि फक्त महाराष्ट्र अशांत करण्यासाठी मोकळा सोडलेला आहे का काल जे नारायण शिवाजी महाराजांनी बांधलेल्या गड किल्ल्यांचा सात बारा हा नारायण राणेच्या बापाचा नाहीये हा सात बारा महाराष्ट्राच्या बापाचा आहे नारायण राणेचा आणि म्हणून नारायण राणेंवरती सामाजिक अशांतता निर्माण केल्याप्रकरणी सामाजिक सलोखा भंग केल्याप्रकरणी वारंवार चिठावणीखोर वक्तव्य केल्याप्रकरणी नारायण राणेंवर गुन्हे दाखल करण्याची जबाबदारी देवे फडणवीसांची आहे आणि जर देवेंद्र फडणवीस नारायण राणे यांच्यावर गुन्हे दाखल करणार नसतील तर याचा अर्थ असा आहे की नारायण राणे नितेश निलेश या निव्वळ बाहुले आहेत मूळ देवेंद्र फडणवीस खरे सूत्रधार इथलं वातावरण खराब करायचं आहे भविष्यात फक्त शिवसैनिकच नाही कारण सरकारला आंदोलन हाताळता येत नाही सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत मग ते बदलापूरचं आंदोलन असो किंवा काल केलेलं शिवप्रेमींनी सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत अशा सगळ्या परिस्थितीत शिवसैनिक असो पत्रकार असो पोलीस असो किंवा नागरिक असो सामान्य कुणाच्याही केसाला धक्का लागला तर याची जबाबदारी राणेंची नाही याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची असेल हे फडणवीसांनी वाटत नाही त्यांची तशी आहे